घडविले छत्रपती शिवरायांना. राजमाता जिजाऊंनी घडविले छत्रपती शिवरायांना आणि म्हणून हिंदवी स्वराज्याचे स्वप्न बघता आले उघड्या डोळ्यांना. आणि म्हणून हिंदवी स्वराज्याचे स्वप्न बघता आले उघड्या डोळ्यांना. राष्ट्रपती पदापर्यंत मारली श्रीमती प्रतिभाताई पाटील यांनी मजल. राष्ट्रपती पदापर्यंत मारली श्रीमती प्रतिभाताई पाटील यांनी मजल. महिलांना कमी लेखणाऱ्या मानसिकतेमध्ये झाला मोठा बदल. महिलांना कमी लेखणाऱ्या मानसिकतेमध्ये झाला मोठा बदल. आकाशात कल्पना चावला यांनी घेतली उंच भरारी. आकाशात कल्पना चावला यांनी घेतली उंच भरारी. आम्ही कशात कमी म्हणून महिलांची मान उंचावली खरी. आम्ही कशात कमी म्हणून महिलांची मान उंचावली खरी. अनाथांची माय बनून सिंधुताई झाल्या गोरगरिबांच्या माता. अनाथांची माय बनून सिंधुताई झाल्या गोरगरिबांच्या माता. महिला संवेदनशील असल्याची पसरली सगळीकडे गाथा. महिला संवेदनशील असल्याची पसरली सगळीकडे गाथा. राजकारण, खेळ, चित्रपट अशा सर्व पदावर महिला विराजमान. राजकारण, खेळ, चित्रपट अशा सर्व पदावर महिला विराजमान. आणि महिला वर्गांचा कमी लेखणाऱ्यांचा केला मोठा अपमान. आणि महिला वर्गांचा कमी लेखणाऱ्यांचा केला मोठा अपमान. महिलांना आपण सर्व मिळून देऊया उचित सन्मान. महिलांना आपण सर्व मिळून देऊया उचित सन्मान. कारण नारी शक्तीमध्ये देवीचे रूप असते याचे ठेवूया भान. कारण नारी शक्तीमध्ये देवीचे रूप असते याचे ठेवूया भान. धन्यवाद.